आला बघ.
आला.
जी झाली निघाले.
हे बघ हे
हो तरीच बोलू.
वा वा वा,
गेला.
लक्ष नव्हतं.
आबा आबा आबा, घे घे घे.
जातील मोठे मिळतील ना.
आबा आबा आला, घे.
हा, आता लक्ष दे.
आला.
खतरनाक खतरनाक. पट्टी कसली गेली. आला आला आला. हा बघा पहिला भोईट, दाखव पहिला भोईट. बघा मंडळी, टिटवीचा पिल्ला बघताय बघा. याला पकडला तर बघ काय माराल त्याला ही. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी भरपूर दिवसांनी व्हिडिओ करतोय, कारण का जास्त टाईम भेटत नाही. तर आता तर आता आहे ना शेतावर चाललो आहे. शेतावर चाललो आम्ही खत टाकायला, मी पप्पा आणि मम्मी. तर खत टाकता वेळी आहे ना शेतावरचं दाखवेल तुम्हाला मी. आणि शेतावर जायचा रस्ता बघा, इकडं कांडा कसा आहे बघा, आणि सनसेट बघा संध्याकाळचा खतरनाक झाला आहे. आणि मंडळी भरपूर दिवसांनी शेतावर चाललो आहे, जास्त जात नाही मी. ढोरांची पावलट दिसते बघा, ढोरं आहेत ना कांड्याने जर गेली ना का अशी पावलट होते, खराब होतं पूर्ण कांडा. आणि साईडला शेत बघताय बघा हा. आणि मंडळी शेतावर पोचलोय, हा बघा शेत. या ये लवकर ये. घेवडं बघा कसलं भारी झालं तिकडं, खतरनाक. अर्धेच लावलेत आणि पूर्ण लाल लाल फुलं बघताय बघा. मंडळी हे कांड्यावर दिसतात तुम्हाला, आम्ही घेवडे लावले ते बघा किती भारी झालेत. हे बघा आता यांची सुरुवात झाली वाढायला, एवढे लांब झाले ते बघा. हे बघा कसे दिसतात मस्त मस्त. आणि माझी मम्मी आली तिकडून. आणि या शेतात आहे ना इकडं भातावर खत मारायचं आहे. दे माझ्याकडं, थांब थांब, दे माझ्याकडं. सगळा हो तू.
हं, चांगला नको, अर्धा होत. हे खत गलतंय, फाटले पिचून.
म्हणजे हा बघता बघा इकडं खत भातावर टाकतो, इकडं टाकताना दिसणार नाही बघा. या साईडला घेवडं लावायला पाहिजे होता आई. ये ये ये, मस्त आहे साफसूफ. मी उतरू काय? हो हो. आणि मंडळी आता खत टाकतो पूर्ण शेतात आहे बघा. <laughs> जाऊ दे मरू दे. <laughs>
मारला तिकडं.
या बघा पिल्ला टिटवीच आहे ना हे पिल्ला आई.
किती आहे मोठा?
हा बघ बघ
हा
हा बघा मंडळी, टिटवीचा पिल्ला बघतोय. हा बघा, ह्याला पकडला तर बघ काय मारेल त्याला ही. आई टिटवी बघ, टिटवीचा पिल्ला बघ, लवकर ये.
घे.
हा बा हा बा पिल्ला बघ, धरू नको त्याला.
धर.
हा बघा, हा बा हा बा हा बा दिसला?
कसला टोपला?
टिटवीचा पिल्ला आहे मंडळी, टिटवीचा पिल्ला बघतोय बघा. आई खत टाकलास? हा टाक, ह्या कोपऱ्यात टाक. नाही नाही ह्याच्यावर नको टाकू, इकडे टाक कोपऱ्यात.
कशा ह्याच्या?
मंडळी पूर्ण शेतात खत टाकून झालंय, मी पण खपवलंय.
इकडे इकडे.
हा बघा पूर्ण शेतात आणि तिकडच्या पण शेतात टाकलंय. आई जाऊ का आता? मम्मा जाऊ काय? या या या
आणला चांगला, अजून बापू कशाला जात आहे?
काय माहिती. तर मंडळी शेतावरून आता चाललोय घरी. शेतावरची लय कामं होती, शेतावर शेतावरची कामं झाली. आता आहे ना मी fishing ला जाणार, तुम्हाला fishing चा पण दाखवेन मस्त. दर्यावर आलोय fishing साठी, मस्त भोईट मासे पकडायला तुम्हाला दाखवतो लय भाई. काय आप्पा?
त्याच्यावर
आणि इकडे देव आहे आणि इकडे आप्पा आहेत.
काय झालं आता?
काय नाही काय नाही, बॅटरी लावतोय मी. काय बोलतो तुझ्या बापू जेवढं हे आणू ना
काय?
डबरा,
हां,
तू देव पकड ये, राहू दे मी लावतोय डोक्याला ये.
ती बघ तिथंच होडी आहे ते बापूची पण. त्या बापूच्या होडीत आहे बघ डबा.
हम्म.
हो.
हो हो आप्पा होडीचा लॉक खोला तो सर, खोला लॉक तो सर.
बोलतोय
तो राहू दे तिथं, हाणू नको, पाणी उपसाचं वरतीच ठेव देवा,
पाण्याला वाहत आहे काय?
तेवढा नाही.
झाली भरती मग.
हो झाले भरती. आणि मंडळी होडी बघताय बघा, पाण्यात भरले. पहिलं पाणी काढायचं हिचा आणि मग आहे ना जायचं आहे.
झाली भरती. पाणी काळजी नको करू कसं.
हो कशावर अटकले?
काय
अटक अटकले कशावर?
ते खाली होल पडला तिला, त्याच्यात गेले असेल ते.
हा भरून राहिले ती, उचलायला लागेल.
हम्म. ते खालना उचलायला लागत हो.
नाही, थांब थांब
हा
खाली दोघं जण जा,
थांब, ही बघ.
अरे उचलायला लागेल,
पाच धुवून घ्या होडी.
त्यामध्ये मासा आहे होडीत.
हो.
मस्त असते मला.
आप्पा घ्या मेराला घ्या होडी.
हम्म.
देवा हा बघ कसा सीन आहे खतरनाक.
हम्म.
हा अशी पकडायची
बघू
हम्म.
आणि बोईट असला ना दाखवतो कसा उडवायचा.
तिघ जण तिथं एक खडा आहे ना, निवल पाणी नि निवल आहे ना पाणी.
गणपती बाप्पा मोरया. थोडं लांब घ्या, थोडे लांब घ्या. हो हा बघा पहिला बोईट, दाखव पहिला बोईट.
बाब
इकडे दाखव मेराला, इथे दिसते तेव्हा पकडताना दिसते.
हम्म, थांब, अँगल चेंज करते आता.
वन मध्ये घे,
हम्म.
शूटिंग.
पट्टी कसली गेली. हा आला आला, खतरनाक दिसतंय. आपण लांबून घ्या, बोलटा गेली इथली, भेटली इकडे चालू कर.
आला.
खतरनाक खतरनाक. पण लांब घ्या उड्या.
आला बा, आला बा, बारका आहे. आबा आबा आबा, घे घे घे.
बाकी जातील, मोठे मिळतील ना.
आबा आबा आला, घे.
हा, आता लक्ष दे.
देवा मोबाईल द्यायला
बघा ना, दोन तीन गेली बघ. आला बघ.
आला.
जी जाली निघाली,
हे बघ हे.
हो तरीच बोलू.
जाली निघाली.
मित्रांनो मागातपासून एवढे जातात का, जाली निघालेली.
हम्म झाले, आता निघले बाईला.
घे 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 घे. आबा आला, घे.
वा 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 वा,
गेला.
लक्ष नव्हतं. देव दिसला का? आला.
आला. भेटीन तेवढे भेटीन आपल्या नशिबान.
भेटतीन भेटतीन.
व्हिडिओ मध्ये कॅप्चर.
देवा तू मेरला भेटू नको मारू, माझ्या वरती मार, तिकडे नको मारू. एक किती तांब फंटूस पा वडी मेरला घ्या.
ती बघ, ही बघ,
फंटूस होता, मोठा फंटूस होता.
आहे आहे आहे. जवळ पाहिजे,
फंटूस आता
हं
जवळ पाहिजे होतो.
गेला. बाबा बा आला बा.
बारीक आहे.
मित्रांनो
चौकात घे.
भोयटाची साईज बघू शकता.
दाखव दाखव. किती आहे देवा भोईटे पण सगळे डब्यात टाक. आणि किती भोईट आहेत देवा?
हा.
मोज देवा किती भोईट आहेत.
आला बघ,
ओ वाव, लांबून घ्या पांब आले.
बा आलाय बा, आलाय बा, आलाय बा. घे.
कधी सांगशील, लक्षात नाही.
आता लक्ष गेला.
<laughs> बघा असे पण भेटतात. टॉर्च मारली.
आला.
त्याला मिस केला.
हो हा गेला असता, त्याच्यावर आला असता. आईला खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ देवा, खाली बघ, खाली बघ.
मित्रांनो पाहू शकता आपण असा मधीन मधीन कधी पण येतो, कालोखात अंधारात काही समजत नाही.
<laughs> वाट लागली, वाट लागली. <laughs> चला जाऊ द्या अप्पा, जाऊ द्या, काय थांबला,
जाऊ दे.
थांब थांब थांब, बाहेर काढ.
जाऊ द्या, निघाली बाहेर. त्या साईडने मारा आता बस.
मित्रांनो साईज पाहू शकता आपण.
एक आला,
तो
अरे आला आला आला, झपाट्या. <laughs> पाय दुखायला लागला एक साईडचा. <laughs> आणि पाणी येतंय. दमलो मंडळी, एक साईडला उभा राहायला लागतंय. आपण मेरला घ्या भोईटात.
भेटले एक दिवस. आला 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 आला. आया या कितीतरी पॉईंट होता.
मग
डोक्यावरची बॅटरी कर माझ्या. जा लवकर. आला आला, उचल उचल. तसं नाही आई, असं काय करतोयस?
इकडचा भाग उचलायचा
मी कसा काढत होतो तशा काढायच्या.
नाही, आसूसारखा नाही उचलायचा, समोरचा भाग उचलायचा.
ही घाण का डोक्यात मारलीस माझ्या देवा.
उलटी कर आसू खतरनाक.
<laughs> उलटी कर. हा घे, एवढी चावल नाही करायची. नको होडी हलवू नको. देवाने भोईत पकडलेला हा बघा, हलतंय देवागत नाही. स्थिर राहा देवा. बॅट बॅटरी बॅटरी मेरे मार. आला बघ. हा मस्त मस्त पकडले त्यांनी भोईट आप्पा. अशी मेरला मारायची इकडं. हा आणि लगेच इथं घ्यायची, मग भोईट येतो अंगावर. आहे ना आप्पा?
हम्म.
झाड आहे पुढं, बाहेर काढा. उचा उचा उचा. आई देवा
एवढ्या जोरात उचललास तर राहील काय होईल?
देवा, काय तू करतोस?
हा? तू पण उचललास ना, होईल पण उचललास.
सात आठ भोईटा फुकट घालवलीस मोठी.
ही असला बोलते बघ, तुला बोल ये प ये बोललो ना.
काय अशी एवढी ठेवली ना देवा, अशी घ्यायला बसतो. काटा लागला भोईटाचा, काटा लागला. त्या आईला हे पत्रीने वाटलेली भोईट आलेला.
आला. तुझ्या मोबाईलची स्पेस तू हेच करून ठेव.
असा उचलायचा देवा.
चल बस करा.
आणि मंडळी दर्यावर पोचून काय नाही.
नऊ भोयटा भेटली, नऊ.
किती आता नऊ भेटली एवढी मजली.
हम्म.
पाखराने मला खाला, मध्ये पण पाखरा गेली माझ्या.
एक पण नाही भेटला आपल्याला.
हम्म तरी आपण इकडे भेटली असते. ही पाखरांमुळे जरा गडबड झाली. टी शर्ट काढायला लागला वाटतं.
पाखराने
तेव्हा बोलतो दाखव,
चल आता वर
पाखरं ती तरतरीत पण आहेत ना, टोका आहेत त्याला.
बोलतो दाखव. डबा दे इकडं. दोन तीन चार. याला छोटा पण आला.
घे चल आता.
हा मी भरू दे, दाखवतो. आणि मंडळी माझ्या तर बॉडी बिडी टी शर्ट मध्ये बी पाखरं गेली. बघा पाखरं, हे बघा अजून आहेत सोबत, बॅटरी सोबत. हे बघा, हे बघा.
बॅटरी आणलीच नाही.
तिकडे जायचं आपण इकडे
दाखव भोईटं दाखव. मंडळी भोईटा बघा, मोजलीच नाही ना तेव्हा.
नाही.
चल घेऊन जा वरती. तर मंडळी भोईट मासेमारी कशी वाटली आमची, आवडली असेल तर कमेंट करा. आणि आणखी ह्यातला व्हिडिओ पाहिजे असतील तर सांगा, आणखी भारी भारी टेक्निक आहेत भोईट मासे पकडायच्या. तर व्हिडिओ इथंच एंड करतो. आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का मी दररोज व्हिडिओ बनवेन आता.